भिवंडीवरून आलो आहे आणि आगरी भाषेमध्ये कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे आजूस आमचा. आजूस आमचा लय भारी सांगाचा, आजूस आमचा लय भारी सांगाचा, टेन्शन नाही घेवाचा ना बेफिकीर पण नाही रावाचा. आजूस आमचा लय भारी सांगाचा. आपल्याला पक्का ठाऊक असते का तो चांगला माणूस नाही है. आपल्याला पक्का ठाऊक असते का तो चांगला माणूस नाही है, पण आपण बी त्याच्याशी चांगला नाही राहिलो तर आपल्याला तरी चांगला कसा बोलायचा. टेन्शन नाही घेवाचा ना बेफिकीर पण नाही रावाचा. आजूस आमचा लय भारी सांगायचा. कोण चांगला कोण वाईट या आपण कला ठरवायचा. कोण चांगला कोण वाईट या आपण कला ठरवायचा. त्याला चालून दे त्याच्या रस्त्यावर, आपण धरसोरपणा नाही करायचा. त्याला चालून दे त्याच्या रस्त्यावर, आपण धरसोरपणा नाही करायचा. माय माती माणूस सगळ्यांशी प्रेमांशी रावाचा. टेन्शन नाही घेवाचा पण बेफिकर पण नाही रावाचा. आजूच आमचा लय भारी सांगायचा. कोणी कोणता नशीब नाही चोरू शकत, कोणी कोणता नशीब नाही चोरू शकत ना केलेले कामाचा फल नाही चुकू शकत. कोणी कोणता नशीब नाही चोरू शकत ना केलेले कामाचा फल बी नाही चुकू शकत. अख्खे दुनियाने येरा ठरवला तरी चालेल, चांगला रस्ता कवाच नाही सोराचा. आजूस आमचा लय भारी सांगायचा. टेन्शन नाही घेवाचा पण बेफिकीर पण नाही रावाचा. आजूस आमचा लय भारी सांगायचा. धन्यवाद.
त्यानंतर.